सिल्लोड तालुक्यातील अजिंठा अज्ञात इथं तीन चोरट्यांनी दुचाकीवर येऊन सिल्लोड तालुक्यात धुमाकूळ घातला. यात त्यांनी अजिंठा गावात 60 ठिकाणी, शिवण्यात 3 ठिकाणी तर जालना जिल्ह्यातील भोरखेडा इथं 2 ठिकाणी घरे फोडून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला. या सर्व चोऱ्या गुरुवारी रात्री 11 ते 2 वाजेच्या दरम्यान करण्यात आल्या आहेत. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील गांधी चौकातील समर्थ कृषी सेवा केंद्र, अजिंठा दूध dairy, Sairaj general store, Vishal electrical, Sultan footwear, Hafiz salon, यादगार हॉटेल या 7 दुकानांचं शटर उचकटून व काही दुकानांचं कुलूप तोडून दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केली. तसेच लक्ष्मण चव्हाण यांच्या मालकीच्या समर्थ कृषी सेवा केंद्र दुकानातून 10,000 रुपये रोख, अंदाजे 10,000 रुपये किमतीची 100 ग्रॅम चांदीची लक्ष्मीची मूर्ती आणि CCTV DR सह 20 हजारांचं साहित्य असा मिळून 40 हजारांचा ऐवज चोरून नेला. अजिंठा दूध डेअरी फोडून 30,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. विशाल इलेक्ट्रॉनिक्समधून रोख 3,500 रुपये, साईराज जनरल स्टोअर्स येथून रोख 4,000 रुपये, डायमंड हेअर सलून आणि यादगार हॉटेल या दुकानाचं केवळ कुलूप तोडल्याचं निदर्शनास आलंय. चोरीच्या या सर्व घटनेत एकूण अंदाजे 1,16,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. विशेष म्हणजे विशाल इलेक्ट्रॉनिक्स दुकानाचे मालक विशाल यांना रात्री 2च्या सुमारास एका मित्रानं फोन करून दुकान उघडे दिसले असं सांगितले. त्यानंतर त्यांनी अजिंठा पोलीस ठाण्याला घटनेची माहिती दिली. अजिंठा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत परिसरातील उपलब्ध CCTV footage तपासले असून त्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यानंतर या चोरट्यांनी शिवणा गावाकडे तेथील धोंडीबा महाराज मंदिर परिसरात राहणारे सुपडू तुकाराम सपकाळ यांच्या घरातील 15 हजारांचा ऐवज, मयूर गाडेकर यांच्या दुकानातून 20 हजारांची रोख रक्कम व CCTVचा DR चोरून नेला. त्यानंतर मादणी रस्त्यावरील सत्यम बिअर बार फोडून दारूच्या बाटल्या व रोख रक्कम असा हजारो रुपयांचा ऐवज चोरला. यानंतर चोरट्यांनी शिवणा येथून जवळ असलेल्या जालना जिल्ह्यातील भोरखेडा इथं 2 घरे फोडून ऐवज लंपास केला. या चोरी प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. NEWS18Sahyadri सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.